Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे मार्गशीर्षचा लास्ट गुरुवार. सकाळपासून कामं करते. आता वाजले घड्याळात आठ. सर्व पूजा झाली आहे, फक्त पोरी आणि बायकांना वाण द्यायचं आहे, म्हणजे बायकांना पूजायचं आहे. तर अधूनमधून बायका येतात. त्या आमच्या इथे ना असे एकत्र बायका येत नाही, कारण सर्वीकडे देवीचं गड बसलं आहे आणि त्यांच्याकडे पण कोण नाही तर कोण येत असतं, म्हणून ते लोकं असे एक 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 दोन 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 येतात. आता मला पोरी शोधायच्या, मेन गोष्ट पोरी पण भेटत नाही आहे. दोन तीन चार पोरी आहे, पण बाकीच्या तीन पोरी मला नाही भेटत आहे. ते आता नेत्राला सांगते जरा शोधून आण. आणि आज देवी सजवण्यामध्ये माझा भरपूर भरपूर वेळ गेला. आणि ठीक आहे, तर झाली आता पूजा झाली आहे, फक्त पोरींला आणि बायकांना हे करायचं आहे. तर फुल
हा. असू दे काय ग, वर्षाने एकदा काय होते त्याला.
तर वेळ गेला.
खरंच सुंदर, मस्त, मला लय आवडलं. वा वा वा, छान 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 छान.
अजून कोणच होती या
बसू, बसा ना, बसून विचार करा.
बसा म्हणजे
ऐक, बसेल ना.
हातचा असा खिमटा झाला असेल. आईला ऐकायला येते. त्यांनी मी बोलीतला बहिरी आहेस ना तू. काय नाही चुकलं विकलं, काय नाही गडबड कसली.
नाही.
फक्त साडीत बोललं ना तर वहिनी पहिल्यांदा आल्या माझ्या.
माझ्याकडे एक माझा आंबेशा आहे, त्याच्याकडे येशील अं, खेळायला जायचे, काय पूजा करायला येशील?
हो, पहिल्यांदा.
जाऊ मी.
हम्म, जा व्यवस्थित जा.
हा, ही लक्षात नाही सकाळी. योगिनी.
अहो राहून दे हो.
ए, चप्पल बघ. रस्त्यावरती जायला लागले.
नीट न्या हिला.
रस्ता.
बाबू कसा आहे?
बरं आहे, बरं आहे.
आणि बाबूची मम्मी या वहिनी माझ्याकडे यायचं असं सणासूद भरपूर असतात. तर चला आता बायका तर येऊन गेल्या, पूजून गेल्या आणि पोरी मला भेटत नव्हत्या आणि पोरींना मुश्किलमध्ये मी जमा केल्या. हे पण मला एकूण म्हटलं तर पाच पोरी भेटल्या आणि माझी योगिनी पकडून सहा. आता एक पोरी कमी आहे तरी पण त्या आल्या तर नंतर मी पूजेल, पण आता हाय त्या पोरींना पूजून घेते कारण आता वाजायला आले साडेनऊ. पोरी हा पाहिजे. इथे बघ, इथे बघ, मला आशीर्वाद दे आता.
आशीर्वाद दे, असं असं कर, असं.
आशीर्वाद दे, असा आशीर्वाद दे.
आधी आधी माझ्या
बघून होतो आधी पाया पड बोलते, नंतर पाया पडते मग आशीर्वाद देते. किती ग- हुशार पोरगी बघ.
हे पाहिजे काय दादा ये रक्त ते पाहिजे मला.
ओके
हे पाहिजे.
Okay.
Yellow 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 yellow.
हे ना येल्लो आणि हे इथे बघ आता, इथे बघ,
तू पण आता तेच बोलाय. आली आली.
ये.
इथे बघ.
आई देवा. मधुरा मधुरा दीदी, मधुरा दीदी, मधुरा दीदी, ये मधुरा. आपण
ए आता बसा एक मिनिट जरा.
सोफ्यावर बसा तुम्ही लोक.
वरती नाही बसाय, खाली तिकडे बस जा.
ओके. नाही नाही आता तुमचं नंतर करते, आता यांचं होऊन द्या. ओके.
करायला.
हा हा मी करते, मी करते, मी करणार ना. तू बस, शांत बस.
मी करणार आहे.
हम्म.
सावधान.
अद्विका
हा
सावंता. हे बघ मधुरा, लॉकेट बघ माझा. कोण आहे मनुरा? कोण आहे? अरे काल आज रडत होती मधुरा, तुला माहिती माझ्याकडे दोन दोन लॉकेट आहे.
काकी ट्युशनमध्ये होती माझ्या.
एक युनिकॉर्नचा आणि एक हा वाला.
ही माझ्या ट्युशन मध्ये होती आणि माझ्या बाजूला बसत होती ना मधुरा दीदी.
छान खोटं नको बोलू.
हा, आता पण तेच प्लेसला बसते. आज रडलीस ना ट्युशन मध्ये?
हा, तू पण रडलं माझ्या स्कूलमध्ये होती.
बघू ना, कुठे ते ना कुंकू लागतो. ते बघ, ते बघ,
मी होती नंतरला, मी होती नंतर ही होती, नंतरला अद्विका होती ना. अद्विका
पाया पडते हा, आशीर्वाद द्या.
ही अश्वी आशीर्वाद मला देते.
ये ग. तुझे पाय दे, पाय
पहिला ठेवून
पाय दे, पाय.
हे आत्ता असं
हॅलो कर.
टिक्का लावला ना मी पण त्याला असं
हे
ते तुम्हाला सांगते. काय नाही, मी काय नाही. अन्वेषा, तुला आपण तरी मोठा झाला.
वाव, गुड गर्ल आहे.
मोठे ग.
हा हम्म असे असे पकड, नाही तर पडेल ते. तुझ्या झोलीत पकड बाय, अशा झोलीत पकड.
मला येतच तुझ्या आईला विचारते. हा विचार नाही आहे.
आता असे
मला रेड मला पिंक
ना बाबू, शुमी आहे माझी.
येलो आहे, हे ब्लू आहे.
खाऊ खायचं, वेस्ट करायचं नाही, घरी घेऊन जायचं.
मी काटे, मी काटे.
ओके.
मी पण इकडे
आणि कसं झालंय तर मला सांगायचं.
तेल.
हा? बघा, वन टू थ्री.
झालं.
मला
तुला पण घे.
दिशा, काकी बोलवते तुला.
बस.
झालं काय का?
हा हा, झालं झालं.
व्हिडिओ चालू केलाय. तुम्ही आता कुठे ग? इस्त्रीवाल्याच्या इथे. इस्त्रीवाल्याच्या इथे. ठीक आहे. Thank you हा, पण तुम्ही वेळ मला दिल्याबद्दल. ठीक आहे. हे बघ, हे राहिलं. ते उचलणार कोण?
फक्त मशीनने पाणी घेऊन कंप्लीट केलं. नाही नाही. काय दिलं? नको लई थांब थांब थांब, गिफ्ट देणार आहे. ही तुम्ही पोती दिली त्यांना? नाही, पोती नाही दिली पोरींना, राहिले पोती. नाही, चालतं. हे घे बाई. हे घे, आपल्या नावावर. आणि शिरा दे दोघी तिघींना. हे घे. थैली देऊ अमू? हा, हे घे अमू, तुला थैली दे योगिनी.
गेले व त्यांची अन्नदशा अन्नतादशा झाली. एके दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, आपल्या ज जमात राजा आहे, खूप श्रीमंत आहे, त्यांच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला दया येईल, तो आपल्याला सा
Thank you. मावशीला द्यायला.
सोडायला
सहाय्य करेल. त्याप्रमाणे भद्रश्रव जावयाच्या राज्यात आला. तो तळ्याच्या काठी बसला असतानाच पाणी नेण्यासाठी आलेल्या महालक्ष्मी श्यामबालेच्या दासीला तो दिसला.
ओम श्री ओम श्री महालक्ष्मी.
त्याचे राजलक्ष त्याचे राजलक्षणे पाहून दासीने त्याचे नावगाव विचारले. तो श्यामबालेला राणीचा पिता आहे हे कळल्यावरच दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या. त्याने सर्व हकीकत तिला सांगितली. दासीकडे राज वस्त्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याचे मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले. आदरसत्कार केला.
हे बारकीच.
नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रव घरी आला. सुरचंद्रिकेला आनंद झाला.
हे बारकीला काय?
हो, हे बारकीला
तिने हंडा उघडला तर काय, हंड्यात द्रव नव्हते, कोळसे
देऊ थैली.
हा, थैली दे.
भरलेले होते.
खूप सुंदर आणि छान सजवायचं करून. आणि नेत्राला तर सुट्टीच होती म्हणून नेत्रा माझ्या बरोबरच होती. हे बघा आहे ना, खूप सुंदर आणि खरंच महालक्ष्मी आई कोल्हापूरची कशी वाटते तसंच आहे. पुरा गेटअप मी तसाच केला आहे, काही त्याच्यात आम्हाला काही फरक वाटत नाही. आणि सर्व आयडिया नेत्राची होती आणि सर्व दागिने देवीला पण सोडूया करून, तर मी म्हणले ठीक आहे. आणि आता मी देवी दाखवते, देवीला आम्ही कसं छान सजवलं आहे ते, खूप भारी सजवलं आहे देवीला, बघा तुम्ही.
खूप भारी सजवलेलं. आणि मी इथे तुम्हाला तर माहिती आहे दोन्ही साईडला माझ्याकडे तेलाचे दिवे असतात. हा एक तुपाचा दिवा आहे आणि इथे पाच फळं मी काय केले ह्यावेळी साईडला इथे ठेवते ना, तर इथे मी पाच फळं नाही ठेवले, कारण पुरी साडी देवीची आम्ही या साईडला आणि या साईडला पदर घेऊन शापडर पिन मारले नेत्राने, त्यामुळे फळं दिसले नसते. ह्या साईडला आम्ही ठेवले, मी ठेवले असते तर, त्यामुळे ताटातच फळं ठेवले. बाकी इथे असे छानपैकी गणपती बाप्पा, ही छोटीशी महालक्ष्मीची मूर्ती आहे माझ्याकडे चांदीची त्याची, आणि हे दोन पाय म्हणजे देवीचे असे म्हणून कवड्या, हे फोटो, अत्तर, पाणी आणि छानपैकी असं म्हणजे पुरं असं साडीने असं गेटअप करून घेतलं. आणि त्याच्यानंतर सर्व दागिने घातले देवीला. आणि गजरे आहे ना ह्यावेळी मी मागे टाकले, कारण मग दागिने दिसले नसते. आणि ह्या साईडला बघा मी हा हातसुद्धा लावले आहे, म्हणजे पदर असा पुरा घेऊन दोन्ही साईडला इथे हात पण लावले आणि छान देवी मस्त सुंदर भारी दिसते. अशी नेत्राने आणि मिनी छानपैकी सजवलेली देवीला आणि नेत्राने असं साधा सिंपल डेकोरेशन केलेला होता. इथं दरवर्षी दर गुरुवारी मी तसंच करते आणि ते भारी वाटत होती देवी, छान सुंदर झाली मस्तपैकी. तर चला आता रात्रीचे ना पावणे दोन वाजले, मी तुमच्याशी बोलते माहिती आहे. आम्ही खूप लेट उपवास सोडला आणि खूप लेट झाले सर्व कामं, पण भारी झाले. तर चला आता आता मी इथेच माझा ब्लॉग एंड करते. आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज मनापासून सांगते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट नक्की करा माझं कुठे चुकते काय. चला मग बाय बाय.